संपदाच्या प्रकरणातला आरोपी आहे, त्या बदनेची खात्याअंतर्गत चौकशी करण्यासाठी घनश्याम सोनवणे नावाचा वडूजचा एक पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक केली. खरं तर मला एक कळत नाही की अशा वादग्रस्त अधिकाऱ्यांना आणि सगळं फलटण, वडूज, म्हसवड हे कनेक्टिंग का होतंय? ज्या घनश्याम सोनवणेवर अनेक आरोप आहेत, म्हणजे अक्षरशः एका प्रकरणात हायकोर्टानं त्याला एवढं झापलंय, त्याची बातमी आपल्या चॅनलला छापून आली, आपलं पेपरला छापून आली, त्याच्यात तिथं लिहिलंय, न्यायालयाच्या आदेशावरून वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे कोर्टात हजर राहिले होते. खंडपीठाने कठोर भूमिका घेताच ते कोर्टातच घामाघूम झाले. एसी सुरू असताना तुम्हाला एकट्यालाच एवढा घाम का फुटला, असा सवाल न्यायालयाने सोनवणे यांना केला. मग तुम्हाला चांगला अधिकारी देवाभाऊ भेटला नाही का बदनेची खात्याअंतर्गत चौकशी करायला? आणि हा घनश्याम सोनवणे हा अधिकारीच आहे का, ही मला शंका आहे. तर काय आहे, तर त्याचं स्वतःचं एक इंस्टाग्रामचं अकाउंट आहे. त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला त्यांनी एक पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये मी तुम्हाला वाटलंच तर सगळ्याला पाठवतो. त्या पोस्ट केली, मंत्र्याला भेटला, जयकुमार गोरेंना भेटण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण पोस्टचं कॅप्शन काय याच्यावरून त्याची स्वामीनिष्ठा ही कुणावर आहे हे दिसून येईल. त्यांनी लिहिलंय त्याच्यात, Jaykumar Gore sir, Minister of Rural Development and Panchayat Raj Development of Maharashtra यांची गुरुपौर्णिमेनिमित्त भेट, आभाळागत माया तुझी आमावर राहू दे. स्वतःच्या इंस्टाग्रामच्या पोस्टला जर एखादा अधिकारी असं लिहित असेल मंत्र्याचा फोटो टाकून की आभाळागत माया तुझी आमावर राहू दे, तर हा माणूस निष्पक्षपाणी चौकशी करू शकतो का? याचा विचार महाराष्ट्राच्या गृहमंत्री देवाभाऊनी करावं की ह्याला तुम्ही बदनेची खात्याअंतर्गत चौकशी करायला तुमच्याकडे दुसरा महाराष्ट्रात चांगला अधिकारी नव्हता. आणि हाच बदने, हाच जो माणूस आहे याचे जर फोटो बघितले तर कशा पद्धतीनं जयकुमार गोरे ह्यांना कार्यकर्त्यापेक्षा देखील कानात जाऊन बोलायचे ह्याचे फोटो आणि स्वतःच टाकतोय, त्याच्या अकाउंटवरचे फोटो आहेत. आणि दुसरी एक पोस्ट आहे त्याची, जयकुमार, आदरणीय जयकुमार गोरे सर, भाऊ, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य, MLA मान खटाव समेत गुलाब उगलमुगले अण्णा OSD, आणि त्याच्या खाली लिहितोय तो, प्रेरणा, संयम, कष्टातून यशाकडे जाण्याचा वसा आणि वारसा. जर एक पोलिसाचा अधिकारी जर अशा पद्धतीनं एखाद्या मंत्र्याची चाटुगिरी करीत असेल तर तो आणि जयकुमार गोरेचे आणि या प्रकरणातले निंबाळकर ज्यांच्यावर आरोप आहे त्यांच्या संदर्भात काय त्यांचे कनेक्शन आहेत हे सांगायची गरज नाही. खरं तर ह्या जो सोनवणे, ह्या सोनवण्याची तक्रार 24 ऑगस्ट 2025 रोजी एक पत्रकार आहेत खरात नावाचे, तुषार खरात, यांनी ह्या घनश्याम सोनवण्याचं नाव, त्याच्यानंतर राहुल धस ज्या डीवायएसपीचं नाव आहे, ज्या डीवायएसपीच्या कडे तक्रार संपदाने केली होती त्यांचं नाव घेऊन तक्रार केली. आणि त्याच्यात काय म्हणलंय, फक्त मी सगळी तक्रार वाचणार नाही, पण पोलीस अधीक्षक राहुल धस व घनश्याम सोनवणे यांनी माझे पत्रकारितेशी निगडीत साहित्य, संगणक, लॅपटॉप बेकायदेशीरपणे जप्त करून माझ्या मूलभूत हक्कावर गदा आणून माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर टाच आणून माझी पत्रकारिता, माझे कार्यालय बंद पाडले. तर हा तुषार खरात काय व्हिडिओ करत होता? तर जयकुमार गोरेंनी एका बाईच्या संदर्भात जे आरोप केले आणि त्या बाईवर गुन्हा दाखल झाला, त्याच्या संदर्भात तो सातत्यानं करत होता. मग त्याचा हार्डडिस्क जमा केले, त्याच्या कॉम्प्युटर काढले, त्याच्या मुलीचं लॅपटॉप देखील त्यांनी जप्त केलं. म्हणजे पुरावे नष्ट करण्याचं काम हे ह्या तक्रारीवरून असं लक्षात येतंय की राहुल धस आणि घनश्याम सोनवणे हे पुरावे नष्ट करण्याचं काम हे राजकीय दबावापोटी करतात. आणि अशा अधिकारी जर संपदाच्या चौकशीत असतील देवाभाऊ, तर संपदाला न्याय कसा मिळणार? तुम्हाला न्यायच द्यायचा आहे ना? कुटुंब मागणी करतंय हो, तुम्ही काय SIT लावत नाही? काय अडचण आहे तुम्हाला SIT लावायला? करा ना निवृत्त न्यायाधीशामार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी. आणि अजून एक गंभीर बाब आहे, काल आता ह्या हायकोर्टच्या ऑर्डर आहे, त्याच्यावर त्या सोनवण्यावर ताशेरे ओढलेत, मंत्र्यावर ओढलेत, त्याच्यात मी जाणार नाही कारण हा वेगळा विषय पूर्णपणे. पण ह्या अधिकाऱ्याचं आलं आणि कशा पद्धतीनं काल परवा पुण्या इथल्या वेस्टिन हॉटेलला खासदार रणजित नाईक निंबाळकर हे तिथं आले आणि तिथं कोल्हापूर क्षेत्राचे फुलारी साहेब देखील तिथं होते, देवाभाऊ तुम्ही होता. नेमकं रणजितसिंह निंबाळकर आणि देवाभाऊ फुलारी साहेबांमध्ये काही चर्चा झाली का ह्या प्रकरणाविषयी? परवा वेस्टिन हॉटेलला काही चर्चा झाली का, असा संशय सगळ्यांच्या मनामध्ये. या प्रकरणाविषयी काही चर्चा झाली का? काही दडपण्याचं त्या ठिकाणी ठरलंय का परवा वेस्टिन हॉटेलला? मग का ह्या प्रकरणात सातत्यानं डिले होतोय? जर पोलीस वरिष्ठ अधिकारी आणि ज्यांच्या भोवती संशय आहे सगळ्या प्रकरणातल्या आरोपांचा, त्यांच्यामध्ये काही ठरलंय का हे देखील त्या ठिकाणी बघावं लागेल. आणि मेडिकल सर्टिफिकेट ज्याचा संपदाने उल्लेख केला की मला दबाव येत होता आणि मेडिकल सर्टिफिकेट त्या भागात कसे बदलतेत, याचं एक उदाहरण मला आता थोड्या वेळापूर्वी एका महिलेनं, एका आमच्या ताईनं दिलंय आणि त्यांनी दिलंय, त्यांच्यावर जी मिस्टरावर केस झाली त्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीने पहिलं मेडिकल सर्टिफिकेट घेतलं ते 14/9/2025ला. त्याच्यामध्ये मेडिकल ऑफिसरची सही आहे आणि हे म्हसवडचं आहे बरं का, जे शेजारी मी म्हसवड वारंवार उल्लेख करतोय ना, आणि तिथं लिहिलंय राईट साईडला जी इंजुरी झाली, तर तुम्ही बघू शकता ही राईट साईडला काय इंजुरी झाली म्हणून मेडिकल ऑफिसरनं दिलंय. आणि नंतर हाच व्यक्ती परत काहीतरी करतो आणि 13/9ला हा व्यक्ती परत 14/9चं 13/9ला हा व्यक्ती खासगी रुग्णालयात जाऊन दाखवतो आणि त्या खासगी रुग्णालयामध्ये सांगितलं जातं की राईट हँडला याच्या इंजुरी आहे. आणि परत त्या खासगी रुग्णालयाने सांगितलं राईट हँडला 5/9ला, म्हणजे 5/9ला पहिला जो रिपोर्ट आहे 5/9चा, ज्याच्यामध्ये इंजुरी झाल्या झाल्या त्यावेळेला मेडिकल ऑफिसर सांगतात की याच्या लेफ्ट डाव्या हाताला इंजुरी आहे लेफ्ट साईडला, आणि एकदम किरकोळ इंजुरी सांगतात. पण नंतर 5/9चा मेडिकल ऑफिसरचं शिक्का, त्यांची सही, तेच हॉस्पिटल, म्हणजे कशा पद्धतीनं त्या भागात मेडिकल पुरावे देखील बदलले जातात. म्हणून संपदाच्या भावाला संशय ना की पीएम करताना मला का हजर ठेवलं नाही, का मला गुंतवून ठेवलं. म्हणजे मेडिकल ऑफिसर हे म्हसवडचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं हा रिपोर्ट आहे. 5/9ला सांगितलं जातं डाव्या हाताला थोडं लागलंय, 13/9ला एका खासगी दवाखान्यात तो जातो आणि सांगितलं जातं उजव्या हाताला लागलंय आणि त्या उजव्या बाजूला, आणि परत जाऊन तुम्हाला 14/9ला त्या ठिकाणी इंजुरी वाढत जाते त्याची. 5/9ला लागल्यावर कमी व्हायला पाहिजे ना, वाढत जाते, हात बदलतो, लेफ्टचा लगेच राईट हँड होतो. म्हणजे कशा पद्धतीनं त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रशासनाचा वापर चाललाय हे देखील आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल. आणि सगळं जर प्रकरण तुम्ही बघितलं सगळं, तर हे सगळं प्रकरण कशा पद्धतीने वाचवलं जातंय. आमच्याकडे ज्ञानराधा नावाची कुटेची मल्टी स्टेट बुडाली आणि त्या ज्ञानराधामध्ये जवळपास लोकांचे 4000 कोटी रुपयापर्यंत ठेवी अडकल्यात असं ठेवीदार सांगतात. आणि त्या ज्ञानराधाच्या त्या ठिकाणी MPDA मध्ये त्यांच्या मालकाच्या काही संपत्ती जप्त केल्या आणि जप्त करून 80 प्रॉपर्टीचं गॅजेट सरकारने का त्या ठिकाणी MPDA मध्ये घेऊन त्या घेतल्या. साधारण 18 मार्च 2025ला ज्ञानराधा संदर्भात 80 प्रॉपर्ट्या ह्या 18 मार्च 2025ला केल्यात बरं का. मग 18 मार्च 2025ला जर ज्ञानराधाच्या तुम्ही 80 प्रॉपर्ट्या अटॅच केल्या तर माझा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला की याच संबंधात जे तुमचे लाडके खासदार आहेत, माजी खासदार आहेत, त्यांची जी फलटणची दूध डेअरी आहे ती दूध डेअरी जर तुमच्या 8/8/2024ची तुमची प्रेस आहे, प्रेस रिलीज आहे तुमच्या बीड पोलिसांची, आणि बीड पोलिसांची प्रेस रिलीजमध्ये बीड पोलीस सांगतायत की तपासामध्ये गुन्ह्यातील मुख्य आरोपी सुरेश कुटे यांचे 24,20,000 रुपयाचे 3 वाहने कुटे सन्स डेअरीज लिमिटेड दूध वाहतूक उत्पादक व प्रक्रिया उद्योग निंबोरे शिवारात 65 एकर जागेत असून मुख्य प्रवेशद्वाराच्या आत लहान मोठ्या आकाराचे 1 मजली ते 7 मजलीपर्यंत इमारत, त्यामध्ये लहान मोठ्या आकाराची मशिनरी ज्यामध्ये दूध, पाकीट, दही, लस्सी, वाटर, दूध पावडर, पनीर, तूप, श्रीखंड, दुधापासून विविध उत्पादने तयार करण्याचे कारखाने ज्याची कॅपॅसिटी प्रतिदिन 20 लाख लिटरची आहे. डेअरीच्या पूर्व लगत स्वराज्य डिझेल व पेट्रोल पंप सर्वांची अंदाजित एकूण किंमत ही अक्षरी 4200 कोटी रुपये आहे. असं मी म्हणत नाही. ज्या कुटे ग्रुपनं ते स्वराज्य डेअरी त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यानंतर ज्या मशिनरी लावल्या त्याच्यानंतर जर त्याची एवढी मोठी किंमत झाली असेल तर मग 8/8ला तुमच्या प्रेस नोटमध्ये सांगितलं जातं आणि खाली ते म्हणतात तसेच गुन्ह्यातील आरोपी यांची मालमत्ताची माहिती मिळण्यासाठी भारतातील सर्व राज्यातील नोंदणी महानिरीक्षक यांना पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्फत पत्रव्यवहार करण्यात आला आहे. मान्य नोंदणी महानिरीक्षक कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे व अर्चना कुटे यांच्या नावे असणारी 223 एस मालमत्ताची माहिती प्राप्त असून त्याने एकूण अंदाजित मूल्यांकन 4400 कोटी रुपये.